गणपती बाप्पाचं स्वागत जोरदार झालेलं आहे सगळ्यांच्याकडे. आता गौराईंचे स्वागताचीही आपण तयारी करतोय. चला तर बघूयात गौराई किंवा महालक्ष्मी यांच्या तयारीसाठी काय काय आपल्याला करायचं आहे, आधी तयारी कशी करायची आहे, चला तर बघूयात. या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पाचं स्वागत अगदी जोरदार झालेलं आहे. इथे आपण बघतोय छान गणपती बाप्पा बसलेले आहेत. आता आपण बघणार आहोत गौरी कशा बसवायच्या आहेत ते. इथे सुरुवातीला गणपती बाप्पाच्या पुढे एक टेबल घेतलेला आहे, यावर आपण बसवणार आहोत. जिथे आपण गौरी बसवणार आहोत ती जागा, ते ठिकाण आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. इथे या टेबलवरती बसवणार आहोत. त्यावरती एक नवीन वस्त्र म्हणजे सतरंजी इथे घातलेली आहे. त्यावरतीही एक जाड दुसरं वस्त्र घातलेलं आहे. आपण इथे बघतोय अशा पद्धतीने हे बघा, टेबलवरतीच सतरंजी आणि त्यावरती एक वस्त्र, नवीन वस्त्र घातलेलं आहे. यानंतर एका परातीमध्ये आपण गहू घेणार आहोत, कारण त्यामध्ये आपण गौरी बसवण्यासाठी त्यामध्ये आपण गौरीचे मुखवटे ठेवणार आहोत. इथे सुरुवातीला त्या टेबलवरतीच अशा पद्धतीने इथे गुलाबी रंगाचं रंगीत वस्त्र, नवीन वस्त्र त्या टेबलवर ठेवलेलं आहे. परातीमध्ये थोडेसे गहू घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण मुखवटे अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. गौरीला किंवा महालक्ष्मीला खणाचे वस्त्र आवडतात. खणाचे पीस इथे वेगवेगळ्या रंगामध्ये इथे आपण घेतलेले आहेत. ते मुखवट्यांच्या वरती आपण अशा पद्धतीने घालायचे आहेत. अशा पद्धतीने त्याची तयारी सगळी आपण करतो आहोत. आमच्याकडच्या या ज्या गौराया आहेत या धान्याच्या राशीवरती नेहमी बसतात. प्रत्येकाकडे वेगवेगळी परंपरा आहे, त्याप्रमाणे आमच्याकडे अशी परंपरा आहे, म्हणून इथे धान्याच्या राशीवरती इथे तुम्हाला दिसतायत. या महालक्ष्म्या मुहूर्तावरती दरवर्षी बसतात, त्याप्रमाणे यावर्षीही मुहूर्त 11 ते 2 असा मुहूर्त आहे दुपारचा, त्यामध्येच बसवणार आहे.
यासाठी ओवाळण्याचं ताट आपण तबक तयार ठेवलेलं आहे. निरांजन, त्यामध्ये आपण फुलवाती, हळद कुंकू, त्यानंतर इथे पंचामृत चांदीच्या वाटीमध्ये अशी सगळी तयारी तयार केलेली आहे. इथे गौरायांसाठी आपण बेसनाचे लाडू केलेले आहेत. तसंच इथे चाफ्याची फुलं, तसंच रव्याचे लाडू, वेगवेगळे रंगीत फुलं, करंज्या, पुडाच्या करंज्या, तसंच इकडे गौरायांना आवडतात त्या वेण्या, हे सगळं आपण आधीच आणून ठेवतो. अशी तयारी आपण ही केलेली आहे. प्रत्येकांकडे वेगवेगळी पद्धत असते गौरी बसवायची. काहींच्याकडे उभ्या असतात, काहींच्याकडे पाटावरच्या असतात, काहींच्याकडे धान्याच्या राशीवरती असतात. अशा पद्धतीने जशी जशी पारंपरिक पद्धत असते त्याचप्रमाणे गौरी बसवल्या जातात. इथे आपण खणाचे पीस बघतोय, गौराईंसाठी नवीन आपण घेतलेले आहेत. त्याबरोबर आपण नवीन साडीही गौराईंसाठी आपण इथे घालणार आहोत. इथे आपण नारळ इथे आणलेले आहेत, ते देखील अशा पद्धतीने आपण ठेवलेले आहेत. इथे एक तांब्या घेतलाय, त्यामध्ये थोडंसं तांदूळ घालून आतमध्ये त्यामध्ये अशा पद्धतीने नारळ ठेवला जातो आणि वरून त्या नारळावरती लहान बाळाची कुंची त्यावरती घातली जाते. अशा पद्धतीने ते बाळ, गौराईंचं बाळ इथे नटून तयार होतं. इथे आपण बघतोय या नवीन साड्या. तुमच्याकडे कशा पद्धतीने गौराया बसतात नक्की कॉमेंटमध्ये सांगा. यानंतरचा गौराई बसल्यानंतरचा व्हिडिओ नक्की पहा. चला तर गौराई बसवायला.